नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज तारीख आहे अकरा डिसेंबर आणि आज मला प्रत्यक्ष देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागली. अक्षरशः अंगावरती काटे उभे राहिले. आणि हो मंडळी, ज्या देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागली तो देव मी प्रत्यक्ष आज तुम्हाला दाखवणार आहे. स्टोरीच्या माध्यमातून, माहितीच्या माध्यमातून प्रत्यक्ष तुम्हाला सुद्धा त्या देवाचं दर्शन घडणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही मंडळी शेवटपर्यंत बघा. आपण म्हणतो या जगामध्ये देव नाही, सहजासहजी कुणाचंही या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. नास्तिक लोकांचा तर अजिबात नाही की खरंच या जगामध्ये देव आहे. मंडळी, एक तहसीलदार म्हणजे एक शासकीय अधिकारी, अगदी चांगलं काम करणारा तो माणूस, मुखामध्ये स्वामी समर्थांचं नाव घेणारा तो माणूस, आणि असाच एकदा एक चमत्कार घडला त्या तहसीलदारासोबत. आणि हो मंडळी, चांगलं काम करणारा माणूस हा देव असतो आणि जरी तो माणूस असला तरी त्याला देवत्व प्राप्त होतं हे मात्र नक्कीच. तसंच काही त्या तहसीलदारासोबत घडलं. मुखामध्ये स्वामी समर्थांचं नाव घेऊन गोरगरिबांना त्यानं धनधान्य वाटप केलं, सोनं नाणं वाटप केलं. आणि काय आश्चर्य मंडळी, जसं स्वामी समर्थांचं नाव मुखामध्ये घेतलं तसा चमत्कार घडला आणि तो तहसीलदार आजही देव म्हणून ओळखला जातोय. नेमकी स्टोरी काय आहे ती सविस्तरपणे आपण बघूयात. मंडळी, त्या देवाची स्टोरी आता लगेच मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर आज मला त्या देवाच्या अस्तित्वाची चाहूल कशा प्रकारे लागली आणि त्या देवाची प्रचिती स्वतः मला कशा प्रकारे आली ते लगेच मी आता तुम्हाला सांगतोय. अक्षरशः मंडळी अंगावरती काटे उभे राहिले. काल मंडळी संध्याकाळी अहमदनगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आपल्या एका सबस्क्रायबरचा फोन आला. ऋषिकेश मांडगे असं त्यांचं नाव आहे. त्यांनी फोन केला आणि म्हणाले, का हो, बरेच दिवस झालं तुम्ही व्हिडिओ बनवले नाहीत, देवाधर्माच्या चांगल्या स्टोऱ्या असतात तुमच्या, बरेच दिवस झालं तुम्ही गॅप घेतलाय, उद्या व्हिडिओ तुमचा आलाच पाहिजे, असं त्यांनी अधिकारवाणीनं सांगितलं. नंतर काही इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि आम्ही फोन ठेवला. मंडळी, कालची संध्याकाळ तशीच निघून गेली, परंतु पहाटेच्याला चार पाच वाजता माझ्या डोळ्यासमोर एक गोष्ट आली. ती म्हणजे काल आपल्याला एका सबस्क्रायबरचा फोन येऊन गेलेला आहे आणि आज आपल्याला व्हिडिओ बनवलाच पाहिजे. आणि असं म्हणत म्हणत परत अजून मला पहाटेच्याला डोळा लागला, झोप लागली आणि झोपेमध्ये एक नाव माझ्या नजरेसमोर खेळायचं सारखं, ते म्हणजे देव मामलेदार, देव मामलेदार. मंडळी, कधी मनी नाही ध्यानी नाही, एक वर्षापूर्वी त्या देवाची स्टोरी मी मोबाईलवरती बघितलेली होती, एक वर्षापूर्वी. आणि रात्री माझ्या डोळ्यासमोर देव मामलेदार हे सतत येऊ लागले. एक तहसीलदार ज्याला अख्खी पंचक्रोशी देव मानते. अहो, आपलं महाराष्ट्र म्हणजे देव देवी देवतांची भूमी आहे. साधू संत महंत या सगळ्यांना देव मानलं जातं. परंतु कदाचित या जगाच्या पाठीवरती एक सरकारी अधिकारी असा आहे की त्या सरकारी अधिकाऱ्याला देव मानलं जातं. दरवर्षी फार मोठी यात्रा भरते आणि दररोज सकाळी त्या ठिकाणी आरती होते. परंतु मंडळी, अक्षरशः माझ्या अंगावरती काटा जेव्हा उभा राहिला, जेव्हा पहाटेच्याला साधारणतः पाच वाजता माझ्या नजरेसमोर विषय आला की त्या देव मामलेदारांची स्टोरी आपण बनवावी. एक वर्षापूर्वी मी त्यांची स्टोरी पाहिलेली होती आणि पहाटेच्यालाच मंडळी मी बाजूला ठेवलेला मोबाईल घेतला आणि एक दीड वर्षापूर्वी बघितलेल्या त्या देव मामलेदारांची स्टोरी शोधायला लागलो. स्वामी समर्थांचे भक्त देव मामलेदार अशा प्रकारे मोबाईलवरती शोधलं आणि एक व्हिडिओ माझ्या पुढे आला. त्या व्हिडिओमध्ये एक तारीख अशी होती, ती तारीख होती अकरा डिसेंबर आणि त्या दिवशी देव मामलेदार हे समाधिस्थ झालेले होते. थोडक्यामध्ये व्हिडिओ बघितला आणि म्हटलं की उद्या आपल्या सबस्क्रायबरला सगळ्यांना ती माहिती सांगायची आणि मोबाईल कट केला. आणि काय आश्चर्य मंडळी, मोबाईलच्या स्क्रीनवर आजची तारीख मला दिसली, जी तारीख आहे अकरा डिसेंबर. आणि खरोखरच अकरा डिसेंबर या रोजी ते देव मामलेदार हे समाधिस्थ झालेले होते. अक्षरशः मंडळी माझ्या अंगावरती काटा उभा राहिला की अकरा डिसेंबर ही आज तारीख आहे आणि अकरा डिसेंबरला देव मामलेदार हे समाधिस्थ झालेले होते. ह्या तारखेचा घोळ नेमका काय, हा निव्वळ योगायोग समजायचा की साक्षात त्या देवाच्या अस्तित्वाची प्रचिती समजायची. हे सगळं माझ्यासोबत घडलं आणि आता मी स्टोरी सांगण्यासाठी तुमच्यासमोर उभा राहिलोय. तर हो मंडळी, एक सर्वसाधारण माणूस, एक तहसीलदार देवत्वापर्यंत पोहोचला चांगल्या कार्यामुळं. ती स्टोरी आता तुम्हाला लगेच सांगणार आहे. करकंब भोसे म्हणून पंढरपूरपासून अगदी जवळच असणारं गाव आणि त्या ठिकाणी या देव मामलेदारांचा जन्म झाला. लहानपणापासूनच ते हुशार. त्यांचं पूर्ण नाव आहे यशवंत महादेव भोसेकर. आणि पुढे मोठे झाल्यानंतर मंडळी ते सरकारी नोकरीला लागले, ते तहसीलदार झाले. मंडळी, साल आहे अठराशे एकोणसत्तर आणि त्यावेळी नाशिक जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सटाणा या शहरामध्ये यशवंत भोसेकर या व्यक्तीची तहसीलदार म्हणून नेमणूक झाली. इंग्रजांच्या आधिपत्याखाली त्यांची नेमणूक झाली आणि त्या ठिकाणी एक ऑफिस आहे, ते आजही आहे की ज्या ऑफिसमध्ये, ज्या कार्यालयामध्ये तहसीलदार म्हणून त्या यशवंत भोसेकर यांनी काम केलं.
आणि एक तहसीलदार हा देवत्वापर्यंत कसा पोहोचला ते तुम्हाला सांगतो. फार मोठे चमत्कार, अगदी देवाचं स्वरूप त्यांना आलं. आणि हो मंडळी, जसं पाऊल त्या गावामध्ये त्या यशवंत भोसेकर यांचं पडलं तसं त्या ठिकाणी फार मोठा असणारा दुष्काळ संपू लागला. अक्षरशः मंडळी चिमण्यांना पाखरांना प्यायला सुद्धा पाणी नव्हतं, गुरंढोरं उपाशी मरत होती. एवढंच नाही, अन्ना वाचून लेकरं बाळं मुलं माणसंसुद्धा सगळी तडफडत होती. आणि जसं ते देव मामलेदार त्या ठिकाणी गेले तसं आकाशामध्ये विजांचा कडकडाट सुरू झाला मंडळी. आणि काय आश्चर्य, तहानलेली सगळी जनता, तहानलेली गुरं गाई जनावरं यांना सुखाचा आधार लागला. अक्षरशः पाऊस त्या ठिकाणी पडू लागला. आणि नंतर एक दोन वर्षे गेली, परत पूर्वीसारखाच दुष्काळ पडला. आता मात्र देव मामलेदार त्या ठिकाणी तहसीलदार म्हणून होते आणि त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि सांगितलं की फार मोठा दुष्काळ पडलेला आहे, जनावरं भुकेने मरत आहेत, माणसंसुद्धा भुकेने तडफडू लागलेले आहेत. आपल्या इंग्रजांच्या जवळ असणारा हा खजाना, हे दागदागिनं, पैसं, धान्य हे आता लोकांना वाटून टाकतो, कृपया आज्ञा द्यावी असं पत्र त्यांनी इंग्रजांना लिहिलं. परंतु ते इंग्रज सरकार होतं मंडळी, त्यांना कुणाचीही दया, याचना, क्षमा काही कळत नव्हतं. जनतेचे आक्रोश, जनतेचा हाल काही समजत नव्हतं. त्यांचं एकच लक्ष होतं, जेवढं काही धनधान्य आहे ते सगळं गोळा करायचं, जेवढं काही पैसा अडका संपत्ती आहे सगळी गोळा करायची आणि सगळं काही लुटायचं. तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी साफ त्यांना नकार दिला की अजिबात हे धनधान्य जनतेला वाटायचं नाही, पैसा अडकं संपत्ती अजिबात वाटायची नाही. तेव्हा मात्र या देव मामलेदारांनी मंडळी कशाचीही पर्वा केली नाही आणि त्या काळामध्ये एक लाख सत्तावीस हजार रुपये हे सकाळच्याला त्यांनी येऊन लोकांना वाटून टाकले. मुखामध्ये अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं नाव घेत देव मामलेदार आले. त्या खजान्याच्या साठ्याचं ते कुलूप उघडलं आणि सगळं काही संपत्ती, सगळं काही दागदागिनं, धनधान्य लोकांना वाटून टाकलं. परंतु ही गोष्ट मंडळी इंग्रजांना समजली, मोठ्या अधिकाऱ्यांना समजली. तेव्हा इंग्रजांची सगळी टीम त्या ठिकाणी आली आणि देव मामलेदारांना अटक करून जेलमध्ये टाकायची, त्यांना फार मोठी शिक्षा द्यायची असं त्यांनी ठरवलं. ते सगळे इंग्रज गावामध्ये आले, गावातली लोकं घाबरून गेली आणि त्यावेळी हे तहसीलदार जे आहेत यशवंत भोसले सॉरी यशवंत भोसेकर हे त्या ठिकाणी नव्हते, हे देव मामलेदार त्या ठिकाणी नव्हते. आणि त्यांच्या परस्पर त्या इंग्रजांनी सगळा खजाना तपासून बघितला आणि काय आश्चर्य मंडळी, एक लाख पंचवीस ह सॉरी एक लाख सत्तावीस हजार रुपये त्यांनी वाटून टाकलेले होते. म्हणजे आत्ताच्या काळातले काही करोडो रुपये होते ते वाटून टाकलेले होते. आणि जसे इंग्रज अधिकारी त्या खजाना तपासायला बघायला आले तर ती वाटलेली रक्कम जशीच्या तशी त्या खजान्यामध्ये होती.
सगळ्या गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. मंडळी, अक्षरशः त्या देव मामलेदारांची म्हणजे यशवंतराव भोसकर यांची त्या ठिकाणी घोड्यावरून मिरवणूक काढली. अनेक चमत्कार घडले. अगदी सर्वसामान्य गोरगरीब जनतेची सेवा करणारा तो माणूस मुखामध्ये स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि अक्षरशः मंडळी चमत्कार घडू लागले. आणि आजही मंडळी त्या ठिकाणी सटाणा या शहरामध्ये देव मामलेदार यांचं फार मोठं असं विस्तीर्ण मंदिर आहे. रोज त्यांची आरती होते, काकड आरती होते आणि विशेष म्हणजे दरवर्षी फार मोठी यात्रा भरते. आणि करकंब भोसे पंढरपूर या जवळचे ते होते आणि त्यांची बदली नाशिक जिल्ह्यामध्ये ते कामाला होते, कार्यरत होते तहसीलदार म्हणून. आणि अक्षरशः मंडळी इकडे त्यांच्या गावी आजही काही लोकांना ही गोष्ट माहीत नाही की आपल्या गावचा एक माणूस तहसीलदार बनला आणि तहसीलदार बनून जनतेची सेवा केली आणि तो देव बनला, हे आजही इथल्या लोकांना माहीत नाही. परंतु त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये त्या सटाणा या शहरामध्ये एवढंच नव्हे, आसपासच्या बऱ्याच पंचक्रोशींमध्ये देव मामलेदार यांच्या दर्शनासाठी लोक अगदी श्रद्धापूर्वक येतात. आणि विशेष म्हणजे तो देव आजही लोकांना पावतो, इच्छा आकांक्षा सगळ्या काही पूर्ण करतो. त्या देवाच्या पुढं मागितलेलं मागणं मंडळी वाया जात नाही. आणि अशा प्रकारे मंडळी त्या यशवंत महादेव भोसेकर या नावाच्या त्या तहसीलदाराला त्या ठिकाणी देव मामलेदार म्हणून दर्जा मिळाला आणि सामान्य एक सरकारी अधिकारी देवत्वास पोचला, देवापर्यंत पोचला आणि स्वतः देव बनला, हे मात्र विशेष आहे. आणि मंडळी अकरा डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी या रोजी ते त्या ठिकाणी समाधिस्थ झाले, समाधिरूप त्यांनी धारण केलं आणि आजही त्यांच्या त्या चरण पादुका ज्या आहेत त्या दर्शनासाठी आजही त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि त्या ठिकाणी त्यांचं जे कार्यालय आहे, ज्या ठिकाणी ते काम करत होते ते आजही आहे. ते तहसीलदार म्हणून ज्या खुर्चीवरती बसत होते ती खुर्चीसुद्धा आजही त्या ठिकाणी बघण्यासाठी आहे. अनेक लोकांच्या रांगासुद्धा त्या ठिकाणी दर्शनासाठी लागतात, हे मात्र विशेष आहे मंडळी. आणि खरोखरच तो देव, तो तहसीलदार हा सत्वाचा देव म्हणून ओळखला जातोय. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे नाव त्यांनी मुखामध्ये घेतलं आणि स्वतः देव बनले. तर मंडळी ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. अजून काही नवीन माहिती भेटली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, श्री स्वामी समर्थ.